नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने कैरीचा वापर करून आज आपण चटपटीत अशी आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण चटपटीत अशी आमटी बनवणार आहोत. एक वाटी तुरीची डाळ आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, एक हिरवी मिरची, चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे छान अशी चव येते. अशा पद्धतीने हाताने अशी तोडून टाकायची म्हणजे आमटीला छान अशी चव येते. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. कांदे पोहे खातो त्या चमच्याने आपण एक चमचा इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे छान डाळ मऊ अशी शिजली जाते. तर इथे आता कुकरला झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्यांमध्ये डाळ छान मऊसर शिजवून घेणार आहोत. तर इथे आता डाळ शिजवून झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपण आता डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. डाळ गरम असताना अशा पद्धतीने छान व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची म्हणजे एकसारखी अशी तयार होते. तर इथे आता डाळ मिक्स करून झालेली आहे आणि आता इथे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर केल्यानंतर डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता पाण्यामध्ये डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे आता मोहरी छान तडतडल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे आता कांद्याचा वापर करणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा, दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या, दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण इथे बारीक ठेचून घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर इथे आता कांदा, लसूण, मिरची आणि कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आपण परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे दोन चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे आणि एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे सांबार मसाला वापरलेला आहे. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता पावडर मसाले आपण व्यवस्थित असे परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले छान परतवून घ्यायचे. तर इथे आता मसाले छान परतवून झाल्यानंतर आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती आपण फोडणीला देणार आहोत. तर इथे आता कुकर आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे मी ही आमटी थोडीशी पातळ बनवणार आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाण्याचा अंदाज थोडा कमी केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण आमटी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत.
आमटी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि आता आमटी छान चटपटीत होण्यासाठी आपण इथे एक कैरीचा वापर केलेला आहे, कच्ची कैरी. कैरी कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कैरीचा वापर करू शकता. तर इथे आपण एक अख्खी कैरी वापरलेली आहे. तुम्हाला आमटी कितपत आंबट आवडते त्याप्रमाणे कच्च्या कैरीचा वापर करू शकता. तर इथे आता आमटीला आपण छान एक उकळ येऊ द्यायची आहे. इथे मी कैरी साधारण आंबट घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कैरीचा वापर करू शकता. तर इथे आता आमटी आपण छान उकळून घेणार आहोत. तर इथे ही आमटी तुम्हाला जर आंबट तिखट गोड अशी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचा वापर करू शकता. इथे मी थोडासा अगदी गुळाचा वापर करणार आहे. मस्त आंबट तिखट गोड अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आपण आता कैरी आणि गुळाचा वापर केल्यानंतर आमटी छान पाच ते सहा मिनिटासाठी उकळून घेणार आहोत. ते कैरीचा छान असा स्वाद आमटीमध्ये उतरतो आणि छान आंबट तिखट गोड अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता पाच ते सहा मिनटं आमटी छान उकळून झालेली आहे आणि आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबिरीचा वापर करू शकता. मस्त लोणचं पापड असेल किंवा एक चटणी असेल आणि ही आमटी बनवली तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपली मस्त चटपटीत आंबट तिखट गोड अशी आमटी तयार झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.